सुटला सुटला गाड क्रमांक या मैदानाचा एकतीस सुटला आणि एकतीस मध्ये पाहायला मिळ होतोय सेमी साडी पाच आणि कोण होतोय याच्या आमचा मानखरी ए मागे गाडी मग गाडीवर लक्ष द्या आनंदात हुरळून चालला बत्तीस च्या बैलगाडी बत्तीस लावून घ्या आणि शेवटचा पंचावन्न पंचावन्न वाले आपण गाड्या झोपून सज्ज राहा येवलेवाडीकर मगाशी अठ्ठावीस मध्ये सुंदर आणली राजू भोसले यांच्याकडनं दाजी भोसले